नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, सरकारने एका नवीन अभिनव अशा योजनेला राज्यात मान्यता दिली आहे. योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना. या योजनेची अंमलबजावणी पण सुरू झालेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत योजनेबद्दलची संपूर्ण माहिती, काय पात्रता राहणार आहे, कशा प्रकारे अर्ज करावा लागणार आहे, अर्जासाठी कुठली कुठली कागदपत्रे आहे याची संपूर्ण माहिती
घेणार आहोत. त्या अगोदर
तर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या सर्व योजनेची माहिती तुमच्याकडे सर्वात अगोदर पोहोचणार.
महाराष्ट्र शासन मंत्रिमंडळ निर्णय. तर शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र शासनाने GR काढलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील झालेले आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. तर शेतकरी बंधूंनो, या योजनेअंतर्गत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेला राज्य मंत्रिमंडळात मान्यतासुद्धा मिळालेली आहे. 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न मर्यादेत तसेच 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ होणार आहे. ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा याचा निराकार करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलन ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्र व योग्य उपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्याची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एकरकमी थेट लाभार्थ्याच्या बँकेच्या खात्यात जमा करण्यात येईल. केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. या योजनेसाठी महाराष्ट्र राज्याने 480 कोटी रुपयांची खर्चाची रक्कम ही मान्य केलेली आहे.
चला तर बघूया या योजनेसाठी काय पात्रता आहे. तर महाराष्ट्र मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शासनाने वेगवेगळे पात्रता निकष ठरवलेले आहे. त्यानुसार जे व्यक्ती पात्र ठरतील त्यांनाच या योजनेत सहभागी होता येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांचे वय किमान 65 वर्ष असावे. ज्येष्ठ नागरिकाचे वार्षिक उत्पन्न हे 2 लाखपेक्षा कमी असावे. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. चला तर बघूया या योजनेसाठी आपल्याला कुठकुठले कागदपत्रे लागणार आहेत. अर्जदाराचे आधार कार्ड लागणार आहे, रहिवासी प्रमाणपत्र लागणार आहे, ओळखपत्र लागणार आहे, वयाचा पुरावा लागणार आहे, रेशन कार्ड आहे, अपंग असल्यास प्रमाणपत्र आहे, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट फोटो.
चला तर शेतकरी बंधूंनो, आता आपण बघूया या योजनेसाठी आपण ऑनलाईनरित्या अर्ज कशाप्रकारे करू शकतो. तर तर शेतकरी बंधूंनो, राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. म्हणजेच याचे अजून ऑनलाईनरित्या कुठलेही पोर्टल अजून सुरू करण्यात आलेले नाही आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये या योजनेचे ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात येईल. तशी सदर अपडेट आपण आपल्या चॅनलवर बघूच. तर 6 फेब्रुवारी 2024 रोजी या योजनेचा GR आलेला आहे, परंतु याची ऑनलाईनरित्या अर्ज अजून सुरू झालेले नाही. काही दिवसामध्ये हे अर्ज सुरू होतील. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ते अर्ज सुरू झाल्यानंतर त्या अर्जाची संपूर्ण माहिती तुम्हाला सर्वात अगोदर मिळणार. तर शेतकरी बंधूंनो, हे होती वयोश्री योजनेची संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या सर्व योजनेची माहिती तुम्हाकडे सर्वात अगोदर लवकर पोहोचणार. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.